नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला उपवासासाठी लागणारा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे बटाटा साबुदाण्याच्या चकल्या. तर बटाटा साबुदाण्याच्या चकल्या मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी मस्त होतात, वर्षभर छान टिकतात, तळल्यानंतर मस्त अशा खुसखुशीत होतात, खायला खूपच छान लागतात. तर बटाट्याच्या चकल्या करण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्यात हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लगेचच तुम्हाला रेसिपी बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
आता आपल्याला वर्षभर टिकणारी उपवासाची बटाटा साबुदाण्याची चकली तयार करायची. तर साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी एक किलो बटाटे कुकरला लावून चार शिट्ट्या काढून उकडवून घेतलेत आणि एक किलो बटाट्यासाठी अर्धा किलो साबुदाणे मी हलकेसे भाजून घेतले आणि मिक्सरवरती बारीक करून भाकरीच्या पिठाच्या चाळणीने चाळून सुद्धा घेतलेले. हे बघा, असं रवाळ पीठ तयार झालेलं आहे बारीक रव्यासारखं. दोन चमचे मिरचीची पेस्ट घेतली आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आधी आपण उकडलेल्या बटाट्यांची साल काढून घेऊया. आता उकडलेल्या बटाट्यांची साल काढून घेऊया. सगळ्या बटाट्याची साल काढून झाले. बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. तर बटाटे किसण्यासाठी मी अशी बारीक किसाची किसणी घेतली. बारीक किसाच्या किसणीनेच आपल्याला बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे छान मऊसूद असे बटाटे किसले जातात. हे बघा, सगळे आपण आता किसून घेऊया. बटाट्यामध्ये अजिबात गाठी राहायला नाही पाहिजे, नाहीतर मग आपल्या चकल्या चांगल्या होणार नाही. त्याच्यासाठी असं छान खिसून घ्यायचे सगळे बटाटे. हे बघा, असं छानसा बारीक बटाटा किसलेला आहे. आता सगळे बटाटे आपण असेच किसून घेऊया. हे बघा, सगळा बटाटा आता किसून झालेला आहे. आता आपण हे अर्धा किलो साबुदाण्याचं असं बारीक करून घेतलेलं पीठ बटाट्यामध्ये घालूया. हे बघा, इथे मी मिरचीची पेस्ट घेतली दोन चमचे आणि ही पेस्ट मी अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. अशी बारीक वाटून घ्यायची म्हणजे सोऱ्यातून चकली करताना अगदी व्यवस्थित चकली बाहेर येते. जर ओबडधोबड राहिली ना मिरची तर चकली बाहेर येताना व्यवस्थित बाहेर येत नाही आणि तुकडे सुद्धा होतात चकलीचे. त्याच्याकरता अगदी मिरची पेस्ट करताना बारीक करून घ्यायची. आणि तुम्हाला जर मिरची पेस्ट नसेल घालायची चकलीमध्ये तर तुम्ही उपवासाचं खायचं तिखट सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे मी दोन चमचे मिरची पेस्ट घेतली. आता चवीनुसार मीठ घालूया. दोन चमचे भरून मी मीठ घालते. हे बघा, अगदी जास्त गच्च भरून नाही घेतलेलं चमचा. आपण परत चव घेऊन मीठ नंतर टाकू शकतो, तर त्याच्याकरता मी आधी दोनच चमचे इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपण सगळं हाताने एकजीव करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने चकल्या केल्या ना तर अगदी मस्त अशा खुसखुशीत तयार होतात तळल्यानंतर. हे बघा, बटाटा आणि साबुदाण्याचं पीठ आता चांगलं असं मळून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण मी खाऊन बघितलं, मिठाला अगदी बरोबर झालेलं आहे. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. आणि हिरव्या मिरचीच्या पेस्टमुळे चकल्या अगदी चवीला खूपच भारी लागतात, तर तुम्ही जरूर हिरव्या मिरचीची पेस्ट वापरा. तर आता हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचंय. तर मी कुकरमध्ये हे वाफवून घेणार आहे. तुम्ही चाळणीवरती सुद्धा थोडं थोडं मिश्रण घालून वाफवून घेऊ शकता. आता आपण कुकरच्या ह्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण घेऊन चांगलं पसरवून घालूया. हे बघा, कुकरच्या दोन डब्यामध्ये मी असं मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही डबे आपल्याला कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून हे मिश्रण सगळं उकडून घ्यायचंय. तर तुम्ही हे मिश्रण वड्याच्या चाळणीवरती सुद्धा उकडू शकता, पण वड्याच्या चाळणीमध्ये जास्त मिश्रण बसत नाही आणि मग त्याच्यामुळे आपल्याला सगळं मिश्रण उकडून घ्यायला उशीर लागतो. त्याच्याकरता मी इथे कुकरमध्येच आज उकडून घेणार आहे. तर आता हे दोन्ही पण डबे आपण कुकरला लावूया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढूया. हे बघा, कुकरच्या तीन शिट्ट्या काढून मी सगळं मिश्रण असं वाफवून घेतलेलं आहे. हे बघा, मिश्रणाला अशी छान चकाकी आलेली आहे. हे बघा, असं छान हे सगळं मिश्रण असं मऊसूद झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण हे सगळं मिश्रण चांगलं मळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे मिश्रण आपल्याला फार आता म-, मळून घ्यायचं नाही, असं चमच्यानेच मिक्स करायचंय. आणि गरम गरम असताना ह्याच्या आपल्याला आता चकल्या बनवायच्यात. हे बघा, मी एकाच डब्यातलं सगळं मिश्रण काढून आणलेलं आहे. असं चांगलं चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं.
दुसऱ्या डब्यातलं नंतर मी घेणार आहे. आता आपण ह्याच्या चकल्या करूया. चकल्या करण्यासाठी सोऱ्या घेतलाय आणि चकलीची जाळी अशी घेतली. आपण सोऱ्या बसवून घेऊया. आता आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, असं चांगलं दाबून भरायचं. हिरव्या मिरचीचा हिरवा असा ह्या मिश्रणाला रंग आलेला आहे. जर इथे लाल मिरची पावडर वापरली तर असा लालसर असा मस्त रंग येतो. आपण चकल्या करूया. हे बघा, अशा मस्त गोल अशा करून घ्यायच्या. आणखी करूया. हे बघा, दिवाळीमध्ये आपण चकल्या करतो ना, अगदी तशा ह्या दिसत आहेत, हे मस्त गोल गोल अशा. आपण नेहमी अख्खे साबुदाणे वापरतो चकली करायला, पण आज इथे मी साबुदाण्याचं पीठ करून वापरलेलं आहे. तर ह्या चकल्या मस्त लागतात खायला, अगदी खुसखुशीत अशा. तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा करून बघा. बघा आणि पटपट होतात ह्या, फार वेळ लागत नाही करायला. बघा, बटाटा साबुदाण्याच्या सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत, अगदी एकसारख्या सगळ्या झालेल्या आहेत. अशा जर तुम्हाला चकल्या करायच्या नसतील तर तुम्ही सोऱ्याने लांब लांब स्टिक सुद्धा करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे आपण एक किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ वापरले, त्याच्यामुळे चकल्या अगदी तळल्यानंतर मस्त खुसखुशीत होतात. साबुदाण्याचं जर पीठ कमी पडलं तर चकल्या तळल्यानंतर कडक होतात. त्याच्याकरता जेवढे आपण बटाटे घेऊ त्याच्याबरोबर अर्ध साबुदाण्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे चकल्या तळल्यानंतर मस्त खुसखुशीत अशा होतात. तर ह्या मी आज चकल्या पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळू देणार आहे आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला ह्या चकल्या मी तळून सुद्धा दाखवणार आहे.
हे बघा, उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या चकल्या तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेतलेले. हे बघा, अगदी छान वाळलेले. आता मी ह्यातल्या तुम्हाला चकल्या तळून दाखवते, किती मस्त झाल्यात बघा. चकली तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलंय. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण तेलामध्ये चकल्या घालूया तळण्यासाठी. हे बघा, चकल्या तळलेले काढून घेऊया. की चकल्या घालूया.
चकल्या तळलेल्या आहेत, हे बघा, काढून घेऊया. हे बघा, बटाटा साबुदाण्याच्या उपवासाच्या चकल्या मी इथे तळलेले आहेत. किती छान झाले आहेत बघा, मस्त तळून फुललेले आहेत आणि छान खुसखुशीत अशा झालेले आहेत. चवीला सुद्धा अगदी मस्त झालेले आहेत. बघा, उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या चकल्या इथे तळलेले आहेत, अगदी मस्त खुसखुशीत झालेले. मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. हे बघा, तळल्यानंतर मस्त फुलतात, खुसखुशीत होतात आणि चवीला खूपच छान लागतात. ह्या चकल्यात तीन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या. बटाट्याच्या चकल्या असल्यामुळे थोड्याशा जास्त वाळवाव्या लागतात, म्हणजे वर्षभर छान टिकतात. तर तुम्ही सुद्धा उन्हाळी वाळवणामध्ये अशा चकल्या करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर उपवासाच्या चकल्यांची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.